नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्याकडे सुंदर असं कोकणी घर आणि एक Bungalow असे दोन आमच्या प्रोजेक्टमध्ये दोन Bungalow, एक Bungalow आणि एक घर असं डेव्हलपमेंट चालू आहे. एक कौलारू घर असणार आणि एक स्लॅबवाला Bungalow असेल. इथे खूप चांगला एलिव्हेशन डेव्हलपमेंट करून आम्ही या बंगलोमध्ये देतो. दोन्ही सिमिलर आहे, फक्त एकाला स्लॅब असणार, एकाला कौलं असणार आहे. 2.5 गुंठ्या प्लॉटमध्ये आपला हा साधारण 650 Sqftचं आपलं हे घर असणार आहे. या घरामध्ये समोर Varanda आहे, हॉल आहे, एक बेडरूम आहे, एक Kitchen आहे आणि एक टॉयलेट बाथरूम याच्यामध्ये अवेलेबल आहे. पूर्ण चारी बाजूने Chira Compound आपल्या या 2.5 गुंठ्याच्या प्लॉटला आहे. आतमध्ये प्लांटेशन सुंदर पद्धतीने जसं आम्ही रेग्युलर डेव्हलपमेंट करतो तसं डेव्हलपमेंट करून देतो आहे. 24 तास पाण्याचं कनेक्शन आहे. समोर रोड आहे. मेन Kudavli गावामध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. आजूबाजूला संपूर्ण घरांची कामं ऑलरेडी सुरू झालेली आपली अशी ही प्रॉपर्टी आहे. सुंदर प्रॉपर्टी, एकदा रिजनेबल रेटमध्ये आम्ही ही प्रॉपर्टी देतो. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, या प्रॉपर्टीचं व्हेरिफिकेशन करा, प्रॉपर्टी व्हिजिट करा आणि प्रॉपर्टी विकत घ्या.
हे दोन आपली घरं आहेत. इथे एक स्लॅबचं घर होणार आहे आणि एक कौलारू घर होणार आहे. तर आम्ही हे फक्त क्लायंटवरती डिपेंड होलं कुठलं त्यांना पसंत पडते ते. टोटल 2.5 गुंठ्याचा आपला हा Plot आहे. खूप सुंदर पद्धतीने एलिव्हेशन आम्ही डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि याचा बाहेरून पण मस्त प्लास्टरिंग आणि खूप सुंदर वेगळ्या एलिव्हेशनमध्ये करणार आहे. आपला हा 2.5 गुंठ्याचा Plot आहे. 2.5 गुंठ्यामध्ये 1 Bedroom, Hall, Kitchen असं आपलं हे Bungalow होणार आहे. इथे खूप सुंदर पद्धतीने बनवलेला आहे. याला 2.5 गुंठ्याचा Plot, याच्यामध्ये प्लांटेशन्स आम्ही करून देतोय. समोर गेट आहे. आजूबाजूला मोठी मोठी झाडं असणार आहेत इथे संपूर्ण. समोर Varanda आहे. इथे हॉल, एक बेडरूम, एक Kitchen आणि टॉयलेट बाथरूम अशी ही या बंगलोची रचना असणार आहे. हा देवरुखपासून साधारण 5 किलोमीटर अंतरावरती Kudavli गावामध्ये आहे. आजूबाजूला संपूर्ण घरांची कामं आमची ऑलरेडी चालू आहे. घरं राहायला येणार आहेत. आपला Varanda आणि वरंड्यानंतर इंटरनल आपला हा आतमध्ये हॉल आहे. विंडोज, भरपूर विंडोज ठेवलेल्या आहेत संपूर्ण. खूप स्पेशियस असा मोठाच्या मोठा हॉल ठेवलेला आहे आपण या बंगलोमध्ये. त्यानंतर हा टॉयलेट, आतमध्ये टॉयलेट बाथरूम आहे आणि हे इथे आपलं Kitchen असणार आहे. किचनला पण विंडो, बाहेर साईडला जायला डोअर आहे.
इथनं परत आपण हॉलमध्ये येतो आणि आपला हा समोर बेडरूम आहे. बेडरूममध्ये एकदम मोठे विंडोज ठेवले की तुम्हाला खालती असं विंडोवरती पण बसून सिटिंग करता येईल. जेव्हा पूर्ण फायनल होईल तेव्हा हे सुंदर असं डेव्हलपमेंट आपल्याला बघायला मिळणार आहे या बंगलोचं. आपला हॉल आहे. हॉलमध्ये 4 विंडोज ठेवलेले आहेत, सॉरी 5 विंडोज आहेत आणि एक दरवाजा आपला हॉलमध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे एकदम खूप सुंदर असा उजेड कायम आपला हॉलमध्ये असणार आहे. इथे प्रशस्त मोठा हॉल आहे. त्यानंतर आपलं Kitchen आहे. Kitchen पण मोठं Kitchen आहे इथे. किचनमध्ये पण 2 विंडोज आणि दरवाजा ठेवलेला आहे. हा आपला बेडरूम आहे आणि ही आपली बॅक साईड आहे. आपण बघताय की बॅक साईडला पण जागा भरपूर आहे आपल्याला प्लांटेशनसाठी आणि काय लॉन डेव्हलपमेंट करायचं असेल, इतर काही डेव्हलपमेंट करायचं असेल तर असं झाडं आम्ही प्लांटेशन इथे करून देणार आहोत आपल्याला या प्लॉटमध्ये. खूप सुंदर पद्धतीने आम्ही हे डेव्हलपमेंट ऑलरेडी सुरू आहेत आपल्या इथे. त्याच्या या 2 बंगलोला आपल्याला अगर हा बंगलो आवडला असेल नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी लवकरात लवकर व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या. एकदम रिजनेबल रेटमध्ये आम्ही ही प्रॉपर्टी देतोय, तर नक्की या प्लॉटला आणि या प्रोजेक्टला मिस करू नका.
आपण बघितलं की आमचं कन्स्ट्रक्शनचं काम खूप सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट करत आहे. तुम्ही लवकर ह्याला व्हिजिटला आलात तर आमचं काम चालूच आहे ॲक्च्युली, तर तुम्हाला तुमच्याप्रमाणे काही चेंजेस करायचे असेल तरी तुम्ही इथे करून घेऊ शकता आहे. आम्ही कौलारू जे घर आहे या कौलारू घराची किंमत आम्ही 15 लाख रुपये सांगतो, 15 लॅक्स रुपीज सांगतो आहे. आणि ह्यांना जो स्लॅबचं घर असणार आहे त्याची 16.5 लाख रुपये आम्ही किंमत सांगतो आहे. तर नक्की तुम्ही या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. 2.5 गुंठे Plot प्लस 650 Sqft चं घर 15 लाखात तरी तुम्हाला मिळेल किंवा बंगला तुम्हाला 16.5 लाखामध्ये मिळणार आहे. तर या प्रॉपर्टी व्हेरिफिकेशन करा, प्रॉपर्टी व्हिजिट करून ही प्रॉपर्टी विकत घ्या. आणि तुम्ही आमचं कोकण प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की कोकण प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. हा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या मित्रपरिवारांना आणि नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.